वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. जळगाव येथे वर्षानुवर्ष कसत असलेल्या जमिनीचे मालकी हक्क आदिवासींना द्या, लोकसंघर्ष मोर्चाच्या वतीने बिराड मोर्चा धडकला जिल्हाधिकारी कार्यालयावर. जळगाव येथे आदिवासी बांधवांना जमिनीवरील हक्क, घरकुल, मोफत रेशन, जातीच्या दाखल्यांचे सुलभीकरण, आरक्षण, रोजगार, शिक्षण यासारख्या न्याय हक्कांच्या मागण्यांसाठी दिनांक 13 रोजी दुपारी 1 वाजेला लोकसंघर्ष मोर्चा वतीने बिराड मोर्चा शिवतीर्थ मैदानापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. यावेळी विविध घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील रस्त्यावर दुपारी 1 वाजेपासून आदिवासी बांधवांनी ठिय्या मांडला. यात जोपर्यंत जिल्हा प्रशासन मागण्या मान्य करीत नाही तोपर्यंत रस्त्यावरून उठायचे नाही असा पवित्रा लोकसंघर्ष समितीने घेतला. यानंतर प्रशासनाकडून मागण्यांबाबत दुपारी जिल्हा मोर्चाच्या प्रमुखांना चर्चा करण्यासाठी बोलविण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करताना प्रतिभा शिंदे व आदिवासी बांधव उपस्थित होते. या मागण्यांमध्ये पिढ्यानपिढ्या राहत असलेल्या जमिनींचे मोजमाप करून मालकी हक्क मिळावा, घरकुलासाठी 2.5 लाखांचे थेट अनुदान द्यावे, आदिवासींना मोफत रेशन व रेशन कार्ड अद्ययावत करून द्यावे, जातीच्या दाखल्यासाठी एकच OTSP क्षेत्रासाठी स्वतंत्र सर्वेक्षण व विशेष योजना राबवाव्यात, आदिवासी तरुणांना रोजगार हमी कार्यक्रमात प्राधान्य मिळावे, दलित व आदिवासी वस्त्यांमध्ये स्वतंत्र बालवाड्या, अंगणवाड्या सुरू कराव्यात, सन 2011ची जनगणना कालबाह्य ऊसतोड व बांधकाम मजुरांना 4 लाखांचे घरकुल अनुदान मिळावे, एरंडोल येथे आदिवासी प्रकल्प कार्यालय स्थापन करावे, महिलांच्या बचत गटांना बिनव्याजी कर्ज व अनुदान द्यावे, भील विद्यार्थ्यांना इंग्रजी शाळांमध्ये वसतीसह प्रवेश द्या अशा मागण्या करण्यात आल्यात. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव.
शिंदे सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय? लढेंगे, लढेंगे. सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
सरकार हमसे डरती है,
पुलिस को होश में आओ।
एकनाथ शिंदे होश में आओ,
होश में आओ, होश में आओ।
होश में आके बात करो,
बात करो, बात करो।
बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी।
न्याय तो तुमको देना होगा,
देना होगा, देना होगा.
नहीं देंगे तो छीन के लेंगे.
छीन के लेंगे, छीन के लेंगे.
लढेंगे, लढेंगे. एरंडोलला पीओ कार्यालय झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
ओटीएसपी एरिया वाढवलाच पाहिजे.
वाढवलाच पाहिजे, वाढवलाच पाहिजे.
सर्व आदिवासींना जमिनीचा लाभ मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
स्वाभिमानी योजना लागू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सर्व तरुणांना रोजगार मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.